मित्रांनो, जय जिजाऊ. मागच्या आठवड्यामध्ये एक देशोन्नतीमध्ये लेख वाचला होता. Deshonnati is one of the most leading newspaper in Marathi in our Vidarbha and Marathwada. तर त्याच्या संपादकीय पानावर तो एक लेख होता आणि त्याच्यामध्ये या लग्नाविषयीच्या गोष्टीचाच उहापोह करण्यात आला होता. आणि त्याच्यामध्ये जो काही लेखक आहे तर त्याने एक ती अभ्यासपूर्ण अतिशय पद्धतशीर अशी मांडणी केली होती. आणि सध्याच्या स्थितीमध्ये समाजातील जवळपास तीस ते पस्तीस टक्के मुलांची लग्न जुळणारच नाहीत ही एक वास्तविकता त्याच्यामध्ये सांगितली होती. आणि मग त्याचा जर आपण त्या दृष्टीने जर विचार करत गेलं तर ती गोष्ट बऱ्याच अंशी खरीही वाटते. म्हणजे सगळ्या गोष्टी अनुकूल असताना, म्हणजे मुलगा आणि मुलगी हे दोघंही लग्नासाठी पात्र अनुकूल असताना केवळ अपेक्षा वाढल्यामुळं दोघांचीही लग्न जुळत नाहीत ही वास्तविकता वेगळी. पण दुसरीकडे दोन मुख्य कारणामुळे, एक तर गरिबी किंवा समाजातील जो काही मध्यमवर्गीयपणा आहे, तर रोजगार नसल्यामुळं अशा मुलांना कोणी कर्तृत्ववान कर्तबगार असूनही मुली देत नाही किंवा मुली देण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही, ही एक त्याच्यामध्ये एक वास्तविकता आहे. काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यामधील केज भागात जाण्याचा योग आला. त्या ठिकाणी आमचे एक गोसेवक, जे राष्ट्रीय गोसेवक परमेश्वर तळेकर आहेत, ते मित्र राहतात, त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. आणि तिथं एका अशाच एका मित्रासोबत चर्चा होत असताना, लग्नाविषयीची उहापोह होत असताना त्यातून एक भयानक वास्तविकता समोर आलेली आहे. त्याच्या व्हिडिओची स्क्रिप्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे.
तीस वय चालू झाले, तीस बी एकतीस बी म्हणलं तर चालेल. लग्न का केलं नाही म्हणल्यावर मग मग आता प्रत्येकजण तर तुम्हाला माहिती आहे, ह्या माणसं म्हणते ते की नोकरी पाहिजे, शेतकऱ्याला तर मुली देत नाही ते, आणि शेतकऱ्यापेक्षा आपण तर जास्त मजूरदार म्हणावं लागेल. का तर केवळ आई पडल्यामुळं मी नोकरी सोडली. दोन हजार चार पासून मी आई वडिलाच्या आजपुतून सेवा करतोय. प्रत्येक जणाला नोकरीच पाहिजे, मग कुठं आणायची? शेतकऱ्याला तर देत नाही ती. मस्त वाटतं आपल्याला बी दोनाचा चार हात व्हावं की आपल्याला बी आई वडिलाच्या माघारी कोणाच तरी आधार असावा, पण नाही आहे तोपर्यंत मी माझा आजपर्यंत मी परमनंट होऊन नोकरी लागलो असतो, लग्न होऊन लेकरं बाळ होऊन म्या परपंच सुखासमाधानात चालला असता, पण आई भेट लग्न नाही केलं. असेल नशिबात इथून पुढं पण होईल, नसेल तरी पण मी त्याच्यामुळं मला वाईट वाटतं. तर अशी माझी कर्म कहाणी आहे.
तर मित्रांनो, एक आपण सरकारी आकडेवारी काय सांगते याच्याशी आपल्याला काही घेणदेण नाही, पण आपण प्रत्येक गाव खेड्यातून किंवा शहरातून फिरत असताना आपल्याला ही गोष्ट नक्की जाणवते की तीस ते चाळीस टक्के लोक अजूनही विविध कर्जाच्या ओझ्याखाली झोपड्यामध्ये, पत्राच्या घरामध्ये किंवा गरिबीमध्ये जीवन जगत आहेत. त्यांच्याकडे उत्पन्नाचं फारसं कुठलं साधन नाही. सरकारकडून जे काही फुकटचं राशन किंवा वेगवेगळ्या योजनांची खैरात मिळते त्याच्यावर कशी तरी गुजराण करायची, मोजमजुरी करायची, हाताला लागेल ते काम करायचं आणि मग कुठेतरी उरलेल्या पैशातून किंवा एक आदत लागली म्हणून व्यसनाधीनता करायची किंवा व्यसन भागवायची, ही एक सत्यस्थिती आहे, एक वास्तविकता ही आपण ती स्वीकारली पाहिजे. आम्ही काही वेगळं सांगतो अशातली काही गोष्ट नाहीये. प्रत्येक गावामध्ये एक झोपडपट्टीचा एरिया आहे, शहराच्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमित झोपडपट्टी आहे, शासनमान्य झोपडपट्टी आहे आणि त्याच्यामध्ये या गरिबीचं प्रचंड असं प्रमाण आहे, व्यसनाधीनतेचं प्रचंड प्रमाण आहे आणि यांच्या पुनर्वसनाकडे कुणाचं लक्ष नाहीये. दुसरीकडे आमची जी काही सरकारी व्यवस्था आहे तर याच्यासाठी काहीच करत नाही, राज्यकर्ते आमच्यासाठी काहीच करत नाही. एकीकडे लग्नांची समस्या भेडसावत असताना बरीच अशी समाजातील होतकरू मुलं आहेत की जे विधवांसोबत, परित्यक्त्यासोबत किंवा नवऱ्यानं ज्यांनी टाकून दिलं, घटस्फोटित आहेत, दोन दोन लेकरांच्या आया आहेत, अशांसोबत सुद्धा लग्न करायला तयार आहेत. मात्र त्या लग्नासाठी एकतर समाजातून कोणी पुढाकार घेणार नाही. ज्या आमच्यासारख्या काही विवाह संस्था आहेत तर त्या फक्त लोकांना फसवण्यासाठी आणि पैसे कमावण्यासाठी आहेत. त्यांना समाजाचं कुठंतरी भलं झालं पाहिजे, कुणाचं लग्न जुळलं पाहिजे याच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही किंवा त्यांचं काहीच घेणं देणं नाही. काही आहेत असं स्वतःहून पुढाकार घेऊन काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, परंतु त्यांची संख्या खूप कमी आहे, बोटावर मोजण्या इतकीच आहे. आणि मग चांगलं काम करत असताना अनेक अडचणी येतात, याचा अनुभव आम्हालाही आहे आणि त्या संस्थांनाही येत असेल. मागच्या वर्षी बुलढाण्यामध्ये एका विवाह संस्थेनं पुढाकार घेऊन घटस्फोटित आणि विधवा वधूवरांचा परिचय मेळावा घेतला आणि त्याच्यातून चार पाच लग्न लागली. काही समाजातील काही दात्यांनी त्या मेळाव्याचा खर्च उचलला. आणि मागच्या वेळेस आम्ही एका व्हिडिओमध्ये एक असाच प्रस्ताव मांडला होता की बा तुमची कीर्तनाचे भजनाचे कार्यक्रम थोडेसे बंद ठेवा किंवा त्याच्यात थोडंसं फाटा देऊन एक दिवसाचा कार्यक्रम बंद ठेवून त्याच्याऐवजी थोडंसं वधूवर परिचय मेळावा घ्या, म्हणजे चार दोन लोकांची लग्न जुळतील. परंतु कुठला धार्मिक आस्थेचा विषय निघाला की लोक दगड घेऊन तयार असतात, हे ह्या गोष्टी होतच राहणार, त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. परंतु ही जी आपण व्हिडिओची क्लिप जी पाहिली तर याच्यातून जी काही वास्तविकता समोर आलेली आहे, तीस बत्तीस वर्षाची पस्तीस वर्षाची मुलं झाली आणि मग त्यांची लग्न जुळत नाहीत आणि मग अशातून कुठेतरी ते संगत गुणामुळे म्हणा किंवा नैराश्याच्या गर्तेमध्ये गेल्यामुळं मग ही मुलं लग्नाच्या आधी कुठेतरी व्यसनाच्या आहारी जातात आणि मग अशातून एकदा व्यसनाच्या आहारी गेल्याच्या नंतर मग गावातील जे काही मध्यस्थ असतात किंवा लग्नासाठी स्थळं सुचवणारे असतात किंवा नात्यागोत्याची जी माणसं असतात, तर मग अशा व्यसनी मुलांसाठी कोण पुढाकार घेणार हाही एक प्रश्न निर्माण होतो. बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत.
आपल्या आजूबाजूलाच आहेत. आपण आपल्या गल्लीत वटाळात जरी त्याची पाहणी केली तर आपल्याला दोन तीन घरं अशी सापडतील की लग्नाच्या आधी मुलगा चांगला होता, कमावता होता, रोजमजुरी करायचा, घरी दोन तीन एकर शेती, परंतु दोन लेकरं झाली आणि मग कुठंतरी त्याला संगतीमुळे दारूचं व्यसन लागलं. संध्याकाळी दारू पिणारा चार वाजता पिऊ लागला, चार वाजता पिणारा दुपारी दोन वाजता पिऊ लागला, दोन वाजता पिणारा रविवारच्या दिवशी सकाळी अकरा वाजताच पार्टी करू लागला आणि मग तो कधीच न कळत सकाळी सहा वाजतापासून तो पिऊ लागला. आमचा वाशिम जिल्हा एक नवीन झालेला जिल्हा, एक छोटासा जिल्हा आहे आणि आमच्या या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी दोन व्यसनमुक्ती केंद्र आहेत सध्या आणि त्या ठिकाणी सध्या या दारू सोडण्यासाठी जी काही तरुण पिढी आहे तर वेटिंगवर आहेत सध्या. आणि याला सगळं जर जबाबदार कोणी असेल तर ते आमचे राज्यकर्ते आणि सरकार आहे. सरकारनी या गोष्टींसाठी काहीच करत नाही. आम्ही तुम्ही फक्त एवढ्या गोष्टीवर खुश होतो की गावामध्ये एखादा नेता आला तर तो सावडण्याच्या आणि लग्नाच्या निमित्ताने दोनच गोष्टीसाठी येतो किंवा सांत्वना भेटीसाठी येतो. परंतु आपल्या घरात जर एखादा कर्ता माणूस मेला तर त्याच्या सावडण्याच्या राखेला सुद्धा आपण नेता आल्याशिवाय हात लावत नाही. ही एक शोकांतिका आहे. तर ते असो, तो आपला विषय नाहीये. तर ही अशा गोष्टी घडत असताना आज सरकारनं किंवा राज्यकर्ते आहेत तर अशी ही मुलं तयार होत असताना लग्नासाठी विधवा आणि परित्यक्त्यांसोबत किंवा टाकून दिलेल्यासोबत किंवा ज्यांचा घटस्फोट झाला अशांसोबत लग्न करण्यासाठी तयार होत असताना, मुलाबाळासह स्वीकारण्यास तयार होत असताना मग समाजातील कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. समाजातील घेत नसतील तर राज्यकर्त्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आज आमच्याकडे शहरात, छोट्या मोठ्या शहरामध्ये आणि मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या संख्येनं वेश्या व्यवसाय वाढत आहे. पुण्यामध्ये बुधवार पेठेचा एरिया दिवसेंदिवस मोठ्या संख्येनं विस्तार पावत आहे. इकडे आमच्या नागपूरला गंगा जमुनासारखे एरिया आहेत आणि मग त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी जर कुठे सरकारने घेतली तर नक्कीच ते पुनर्वसन त्यांचं होऊ शकतं. कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच ज्या काही मुली या व्यवसायात जबरदस्तीने ढकलल्या गेल्या तर त्या कुठेतरी त्या याच्यामध्ये डायव्हर्ट झाल्या आणि मग कुठेतरी समाजामध्ये विस्थापित होऊन त्या कुठेतरी काम करत आहेत किंवा चुकीचंच काम करत आहेत असं म्हणायला हरकत नसावी. परंतु या गोष्टीकडे राज्यकर्त्यांनी, सरकारने लक्ष वेधलं पाहिजे आणि जी काही लग्नाची समस्या जी काही दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे, आम्ही जे काही परावलंबी बनत चाललो आहोत, तर याच्यावर कुठेतरी उपाययोजना, उपाय शोधला गेला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय.